नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. या चॅनलचा होस्ट मी Aditya Horambe तुमचे स्वागत करतो.
तर मंडळी, हा आपला आहे भाऊ रोहन. रविवारचा दिवस आणि रविवार म्हटलं की आपलं पाऊल घरात थांबत नाही. मग काय, भाऊने आपली स्प्लेंडर काढली की निघालो आपल्या भ्रमंतीला. आणि हे आहेत आपले कोकणातील रस्ते. सध्याची परिस्थिती आपल्याला माहीतच असेल. आपण आता चाललोय ratnagiri जिल्ह्यातील guhagar तालुक्यामध्ये शिर या गावात हा कासारदुर्ग किल्ला आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. या चॅनलचा होस्ट मी Aditya Horambe तुमचं स्वागत करतो. आणि आता आपण आलोय kille kasardurg, गुहागरमधील शिर या गावात हा किल्ला आहे. आणि आपण गाडी इथे पार्क केले, आपण चाललो आता किल्ल्यावरती. चल चला बघूया. तर जाण्यासाठी रस्ता तुम्हाला इथे रस्त्यातच एक बोर्ड असा लागलेला दिसेल, तिथूनच आपण पुढे जाऊ शकतो. kille kasardurg, तालुका guhagar, जिल्हा ratnagiri. याचा इतिहास वगैरे असा इथे लिहिलेला आहे, तुम्ही वाचू शकता. शंभर मीटर उंची, जिल्हा ratnagiri, स्थान उत्तर, पायथा कुटगिरी पूल. आपण पुढे जाऊया आता.
या किल्ल्याची ओळख सध्या आपल्याला अस्तित्वात नसलेल्या किल्ल्यांच्या यादीत होते.
ॲज युजल आपल्यासोबत असणारे रोहन घवाळी आपल्यासोबत आहेत. आपल्याला अशी पायवाट मळलेली दिसते, त्याच वाटेने आपण पुढे जातोय.
फांजी म्हणजेच तटांची भिंत. जमिनीच्या बाजूने किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी दोन ठिकाणी खंदक बुजून रस्ता केलेला आहे. कासारदुर्गावरील खंदक ज्या प्रकारचे आहे तसे खंदक ratnagiri जिल्ह्यातील जयगड, गोपाळगड, यशवंतगड या किल्ल्यांना आहे. तर मंडळी, हा किल्ला गुढे गावाजवळ वसलेला असून कुटगिरी नदीवरील पुलापासून पुढे पन्नास मीटर अंतरावर कासारदुर्ग किल्ल्याचा खंदक लागतो. किल्ल्याच्या परिसरात चार ते पाच किलोमीटर परिघामध्ये आपल्याला विरळ वस्ती बघायला मिळते. या भागात प्रचंड झाडीमुळे खंदक पूर्णपणे झाकलेला गेला आहे. खंदकाची रुंदी सुमारे पंधरा फूट असून सध्या खोली सुमारे पाच पॉईंट पाच फूट आहे. आणि याच खंदकात मोठी झाडे वाढलेली आपल्याला बघायला मिळतात.
पण किल्ल्यात एंटर केलं आता.
ती वाढण्यासाठी किमान सात ते आठ फुटांचा मातीचा थर खंदकात खाली असेल, म्हणजेच खंदकाची एकूण खोली अंदाजे बारा ते चौदा फूट असण्याची शक्यता आहे. खंदकाची एकूण लांबी सुमारे तीनशे पन्नास फूट आपल्याला बघायला मिळते. खंदकाच्या आतील भागात तटबंदीचे अवशेष आहेत.
या किल्ल्याचा उल्लेख अंजनवेलीची वहिवाट या कागदपत्रात आलेला आहे.
किल्ल्यावर फक्त जंगल आणि जंगल माजलेलं दिसतंय.
पवार या विजयनगरच्या सरदाराकडे जी तीन ठाणी होती त्यामध्ये कासारदुर्ग होता. परिसरात शंभर वर्षापूर्वी कासार लोकांची वसाहत होती अशी माहिती मिळते. खंदकाच्या आतील भागात तटबंदीचे अवशेष आहेत.
कदाचित आपल्याला ही किल्ल्याची तटबंदी दिसते आपल्याला इथे.
कासारदुर्ग, गुढे आणि माणिकदुर्ग हे तीन किल्ले पालशेत बंदरावरून कऱ्हाड या बाजारपेठेकडे जाणाऱ्या व्यापारी मार्गावर आहेत. या व्यापारी मार्गावर कर गोळा करण्यासाठी आणि या मार्गावर जाणाऱ्या व्यापाऱ्यांना व वाटसरूंना संरक्षण देण्यासाठी हे तीन किल्ले बांधलेले असावेत. गुढे व कासारदुर्ग या विजयनगरने बांधलेल्या maharashtratil किल्ल्यांच्या तीन बाजूने तसेच नदीचे पाणी आहे. गंडीकोटा, गुढे व कासारदुर्ग या तिन्ही किल्ल्यांना भौगोलिक आराखडा पाहिला असता तो सारखाच दिसतो.
चला तर आपण पुढे जाऊया. नेक्स्ट बघू आपण काय आपल्याला मिळतंय का.
या किल्ल्याची ओळख सध्या अस्तित्वात नसलेल्या किल्ल्यांच्या यादीत होते.
त्याच घसरडी वाटेने आपण आता या घेऱ्यामध्ये उतरलो.
आणि या किल्ल्यावरती घनदाट जंगल असल्यामुळे आपल्याला जास्त फिरता आले नाही. तर मंडळी, आपल्याला या कासारदुर्ग किल्ल्यावरती फांजी म्हणजेच तटांची भिंत आणि खंदक पाहायला मिळतं.
मंडळी, आमचा आता kille kasardurg एक्सप्लोअर करून झालाय. आता आम्ही चाललो चिपळूणच्या दिशेने. चिपळूणलाही एक गड आहे आणि आम्ही चाललोय आमच्या लीडरच्या गाडीवरून.